नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागामध्ये मी सौरभ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत अशा एका व्यक्तिमत्वाविषयी ज्याने चित्रपटसृष्टीत खऱ्या अर्थाने धमाल उडवली. म्हणजे अशी बनवाबनवीमधली धमाल असेल, धूम धडाकामधला थरार असेल, ठकास महाटकमधला अतरंगी अंदाज असेल, ह्या सगळ्या हसवणाऱ्या चेहऱ्यामागे एक वेगळीच कहाणी होती. जाणून घेऊया काही किस्से, काही गमती ज्या फार थोड्या लोकांना माहिती. या अभिनेत्याने हिंदी चित्रपटसृष्टीतही काम केलं. हम आपके है कौन हा त्यापैकीच एक. पण नंतर त्यांनी बऱ्याच हिंदी ऑफर्स नाकारल्या, कारण हिंदी चित्रपटसृष्टीत ते फारसे रमलेच नाहीत. एका मुलाखतीत त्यांनी नमूद केलं होतं की हिंदी सिनेमात Glamour जास्त आहे, पण खरी मजा ही मराठीतच आहे. त्यांनी स्वतःहून हिंदी ऑफर्स नाकारल्या कारण त्यांचं म्हणणं होतं लोकप्रियतेपेक्षा आपुलकी जास्त महत्त्वाची. एकदा एका हिंदी प्रोड्युसरने त्यांना विचारलंही होतं, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट का नाही साईन करत? त्यांनी उत्तर दिलं, माझं कॉन्ट्रॅक्ट प्रेक्षकांशी झालं, मला मजा आली तर मी करेन, नाहीतर मी माझ्या नाटकात आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये मस्त आहे. हे त्यांचं खरं स्टारडम होतं. आत्मविश्वास आणि स्वाभिमान, तो चेहरा, ते मिस्किल हास्य आणि ती भन्नाट ऊर्जा. मराठी सिनेमाचं हास्य विश्व ज्या नावाने प्रकाशमान झालं ते नाव म्हणजे Laxmikant Berde. पण तुम्हाला माहिती आहे का, या हास्य सम्राटाच्या आयुष्यात काही अशा गोष्टी घडल्या होत्या ज्या फार थोड्या लोकांना माहिती. चला तर मग आज तुमच्यासमोर उलगडूया Laxmikant Berde यांचा ऑफस्क्रीन अवतार.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
Laxmikant Berde यांचा जन्म 26 ऑक्टोबर 1954 रोजी झाला. त्यांचं बालपण मुंबईतल्या परळ भागामध्ये गेलं. त्यांचं कुटुंब मोठं होतं आणि आर्थिक परिस्थिती बेताची. लहानपणी ते गणपतीच्या कार्यक्रमांमध्ये अभिनय करत असत. एकदा त्यांनी शाळेतल्या एका स्पर्धेत संत एकनाथ या विषयावरती नाटक सादर केलं आणि त्यांचं काम पाहून शिक्षकांनी त्यांना थिएटर जॉईन कर असं सुचवलं आणि तिथून सुरू झाला एक नवीन प्रवास. Laxmikant Berde यांनी एका नाटकासाठी पहिल्यांदा जेव्हा ऑडिशन दिली ती भूमिका होती दुःखी बापाची. पण त्यांच्या चेहऱ्यावरचं नैसर्गिक हास्य काही लपवताच येईना. ते संवाद म्हणत होते, माझं लेकरू गेलं. आता अर्थातच हे ऐकल्यानंतर एखाद्याच्या डोळ्यात पाणी येईल, पण त्यांच्या डायलॉग डिलिव्हरीमुळे सगळे हसत सुटले. शेवटी त्या डिरेक्टरने सांगितलं, तुम्ही लोकांना रडवू शकणार नाही पण हसवून नक्की जिंकाल. आणि त्या दिवशी लक्ष्मीकांतजींना समजलं की हास्य हेच त्यांचं खरं शस्त्र आहे. नाटकाच्या दरम्यान एकदा त्यांना जोराचा खोकला आला. प्रेक्षकांपुढे संवाद थांबवणं तर शक्य नव्हतं. ते थोडं थांबले आणि म्हणाले, खोकला हा देवाचं बक्षीस आहे, जेव्हा संवाद कमी पडतात तेव्हा तोच बोलतो. संपूर्ण रंगमंच हसताना थांबवावा लागला आणि प्रेक्षकांनी टाळ्यांचा पाऊस पाडला.
एकदा त्यांच्या अभिनयावर खुश होऊन नाटककार विजय तेंडुलकर यांनी म्हटलं की हा मुलगा एक दिवस मराठी रंगभूमीचा चेहरा होईल. चित्रपटसृष्टीत पदार्पण झाल्यानंतर त्यांचं टायमिंग, एनर्जी आणि संवाद फेक यामुळे ते लवकरच लोकप्रिय झाले. पण पडद्यामागे अतिशय शांत, अतिशय एकलकोंडे असायचे. एकदा अशी बनवाबनवीच्या शूटिंग दरम्यान त्यांना ताप आला होता, तरीही त्यांनी सलग 12 तास शूटिंग केलं, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार प्रेक्षकांचं मनोरंजन थांबू नये. त्यांनी कधीच कलाकारांमध्ये स्पर्धा निर्माण होऊ दिली नाही. उलट अनेक नवोदित कलाकारांना त्यांनी संधीही दिली. ठकास महाठक हे नाटक त्यांच्या कारकिर्दीतलं माइलस्टोन होतं. पण एका शो दरम्यान ते संवाद विसरले आणि स्टेजवर एका कलाकाराला म्हणाले, काय रे स्क्रिप्ट कुठे आहे? प्रेक्षकांना वाटलं हा नाटकाचाच भाग आहे आणि ते एवढे हसले की पुढची 5 मिनिटं प्रेक्षक हसतच राहिले. त्यानंतर त्या अडचणीतून त्यांनी असं इम्प्रोव्हायझेशन केलं की शोचा पुढचा भाग तो स्क्रिप्टमध्ये कायमचा घालण्यात आला. लक्ष्मीकांत बेर्डेंना टायमिंगचा राजा म्हटलं जायचं, पण गंमत म्हणजे प्रत्यक्षात ते नेहमी स्वतः घड्याळ विसरायचे. एका वेळी धूमधडाकाच्या सेटवर ते उशिरा पोहोचले आणि मग म्हणाले, मी वेळेतच आलोय, तुम्ही लवकर आलायत. यानंतर सेटवर सगळे हसत सुटले आणि मग त्यांनी एक नवीन संवाद तयार केला, वेळेवर येणं म्हणजे उशीर करणं आणि मी कधीच उशीर करत नाही. ते कोणत्या तरी शूटिंगला गेल्यावर नेहमी सर्व क्रू मेंबर्सना स्वतःहून नमस्कार करायचे. एका दिग्दर्शकाने सांगितलं की मी पहिल्यांदा बघितलं की एक मोठा स्टार सेटवर सगळ्यांना नम्रतेने नमस्कार करतो. हीच खरं तर त्यांच्या मोठेपणाची खूण होती. शेवटच्या काही वर्षात त्यांच्या तब्येतीत चढ उतार झाले, पण तरीही ते शूटिंग करत होते, लोकांना हसवत होते. एक दिवस त्यांना कोणीतरी विचारलं, तुम्ही थकला नाहीत का? ते म्हणाले, माणूस थकतो तेव्हा हसणं बंद होतं. मी अजूनही लोकांना हसवतो म्हणजे अजून जिवंत आहे. ही भावना हीच खरं तर त्यांची आठवण आहे. 16 डिसेंबर 2004 रोजी वयाच्या अवघ्या 50व्या वर्षी त्यांनी आपल्याला कायमचा अलविदा केला. पण त्यांचा चेहरा, त्यांची हसरी नजर आजही आपल्या मनात ताजी आहे. ते म्हणायचे, हसवा पण सतत शिकत राहा, आणि तेच त्यांनी शेवटपर्यंत केलं. लक्ष्मीकांत बेर्डेंनी आपल्या अभिनयातून, विनोदातून आणि माणूस म्हणून दिलेल्या संस्कारातून एक अनमोल ठेवा आपल्यासाठी मागे सोडला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि त्याचसोबत लक्ष्मीकांत बेर्डे म्हणजे अर्थातच लक्षादादांविषयीच्या तुमच्या आठवणी कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.